हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी आज करणार आहे नागदिवे. आज ना नागसटी आहे. आज गुळाचं पाणी केले हो का, गूळ टाकला या पाण्यामध्ये, गुळाचं बनवायचं गोड नागदिवे. बाजरीचं पीठ मळलंय हो का याच्यात. बाजरीचं पीठ मळलंय हो का, आता हे गुळ विर विरघळलाय पाण्यात, त्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं पाणी. पाणी थोडं थंड होऊन द्यायचं ना, कळत मळायचं थोडंसं. गुळ आणि गुळात बनवायचं, गुळाचं पाणी करून. सुंठ टाकतात यात, खायचं सुंठ, विलायची. विलायची सुंठने छान वास येतो याचा. झालंय बघा, पीठ मळलं हे.
असं घट्ट मळायचं जरा पीठ, पातळ नाही झालं पाहिजे.
चालू केलं का बंद? हा. उलट लावलं का? हर हर महादेव.
काही असे दिवे केले बनवून, असं गोल बनवायचं. चार पाच सहा सात बनवलेत बघा मी नागदिवे. आता हे झाले तयार. भांड्याला थोडंसं तेल लावते मी आणि असे दिवे मांडायचे, चिटकव नाही म्हणून. ओके, आणि उकडायला ठेवते. दोन शिट्ट्या करायच्या आणि झालं, होईल कुकर लगेच. हो काय नागदिवे असे उकडून झालेत मस्त, खूप छान मस्त उकडलेत. कुकरला लावले होते मी, दो एक शिट्टीतच उकडले.
तूप टाकलंय बघा याच्यामध्ये, दिव्यामध्ये वाती बिती लावल्या. चला, दिव्यामध्ये तूप टाकून झाले. तूप गरम करायचं आणि तूप वाटायचं दिव्यामध्ये.
दिसत नाही ते.
दिवे लावते मी आता. हे नागदिवे, सट नागदिवे बनतात. आज सट नागदिवा आहे म्हणून हे नागदिवे केलेत मी. ह्याच्यामध्ये गूळ, गुळाचं पाणी करून मळले, बाजरीचं पीठ आहे. सात नाग नागदिवे बनवलेत मी. एक राहिला.
बाहेर पडले.
या सर्वांना हळदी कुंकू लावायचं. आणि हे देवापुढे ठेवायचं. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आता मी देवापुढे ठेवते. वरण भाताचा नैवेद्य करतात. त्या वरण भात, भाजी मेथीची आणि हे नागदेवी. बाय बाय सर्वांना. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.